नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, कर्नाटक आणि गुजरातनंतर अंतराळ औद्योगिक धोरण मंजूर करणारे कोणते राज्य तिसऱ्या क्रमांकावर आहे? ए महाराष्ट्र, बी ओडिशा, सी तामिळनाडू, डी केरळ. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी तामिळनाडू. पुढील प्रश्न, मिनिटमन तीन इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक क्षेपणास्त्र I C B M कोणत्या देशाने विकसित केले आहे? ए United states, B France, C Germany, D Russia. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए युनायटेड स्टेट्स. पुढील प्रश्न, शास्त्रज्ञांनी अलीकडेच कोणत्या राज्यात कॅलिफेया सेन्युओफुरकाटा नावाच्या डेमोसेफलीची एक नवीन प्रजाती शोधली आहे? ए आसाम, बी मिझोरम, सी अरुणाचल प्रदेश, डी नागालँड. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी अरुणाचल प्रदेश. पुढील प्रश्न, छेचाळीसव्या आग्नेय आशियाई राष्ट्रांच्या संघटनेची आसियन शिखर परिषदेचे आयोजन कोणता देश करत आहे? ए म्यानमार, बी थायलंड, सी व्हिएतनाम, डी मलेशिया. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी मलेशिया. पुढील प्रश्न, भारत अंदाज प्रणाली कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? ए भारतीय विज्ञान संस्था I I S C Bengaluru, B भारतीय तंत्रज्ञान संस्था I I T Delhi, C भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था I I T M Pune, D राष्ट्रीय दूरस्थ संवेदन केंद्र हैदराबाद. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था I I T M Pune. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.